नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत माझा खास मित्र आहे प्रकाश वाकणकर. तो इथं कॉमेंट्री करायला आलेला आहे. दुसऱ्या दिवशीच्या खेळाचा आनंद आणि दुःख आम्ही दोघांनी एकत्र भोगलेला आहे.
If you are heading towards the city, please turn left as you exit the MCG.
खरं म्हणायला गेलं तर दिवसाचा खेळ 6 तासाचा असतो, फास्ट बॉलर टाकतायत त्यामुळे तो 6.5 तासाचा होतोय. पण मनामध्ये मात्र आमच्या 6.5 तास नाही आहेत, मनामध्ये फक्त 2 तास आहेत. त्याचे सुद्धा 2 तुकडे डोक्यामध्ये झालेले आहेत, पहिला तास आणि शेवटचा तास. आणि त्याच्याबद्दलच मी आणि प्रकाश बोलणार आहोत. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond.
To catch a taxi or rideshare service, please head towards Wellington Parade.
Prakash, दिवसाच्या खेळाची सुरुवात होत असताना पहिल्या तासाकडनं एक अपेक्षा असते. आपण त्या उत्साहाने कसोटी क्रिकेट हे बघायला येतो की अरे आज पहिला तास महत्त्वाचा आहे. 6 आऊट झालेले आहेत, स्टीव्ह स्मिथची विकेट लवकर गेली, ब्रेक थ्रू लवकर मिळाले, ऑस्ट्रेलियाचा ऑल आऊट लवकर झाला, तर गोष्टी बदलू शकतात. झालं भलतंच.
हो, झालं भलतंच. पण सुनंदन, आपण हे प्रायव्हेटली पण बोललो आहे की ह्या टीममध्ये कुठेतरी त्याला तुम्ही काही शब्द वापरा, इनोव्हेशन म्हणा, प्लॅन बी C D म्हणा, options म्हणा, tactics म्हणा, कुठेतरी मैदानावरती तरी आम्हाला बाहेरून बघताना ते दिसत नाहीत.
If you are heading towards the city, please turn left as you exit the MCG.
असं आपल्या इंडियन टीममध्ये सहसा होत नाही आणि हे विचित्र दिसतंय. न्यूझीलंडच्या सिरीजमध्ये पण दिसलं थोड्या प्रमाणात, पण ते घरी होतं त्यामुळे कदाचित एवढं लक्षात नाही आलं.
हो,
इथे ग्राउंड्स मोठे असतात, सगळ्या गोष्टी दिसतात आणि कुठेतरी त्या नवीन बॉलचा पहिल्या दिवशीचा तास दीड तास आणि इकडचा तास ह्या दोन्हीमध्ये दोन वेगळ्या पद्धतीने, म्हणजे कॉन्स्टसनी जे केलं ते केम ऑफ,
To catch a taxi or rideshare service, please head towards Wellington Parade.
बरोबर,
त्यामुळे तो इम्पॅक्ट झाला. इथे आपल्या बॉलर्सची कुठेतरी कमी मला वाटली, कारण बॉलिंगमध्ये ते शार्पनेस, तो डिरेक्शन नव्हता आणि त्यामुळे रनची जी पार्टनरशिप झाली स्टीव्ह स्मिथ आणि पॅट कमिन्समध्ये, माझ्या मते ती ह्या मॅचच्या निर्णयामध्ये फार मोठा प्ले करणार आहे, इररिस्पेक्टिव्ह काय होईल उद्या.
अगदी बरोबर बोललास. कारण सुरुवातीला पहिली ओव्हर सिराजनी टाकली 8 का 9 runs या पहिल्या ओव्हरमध्ये गेल्या.
If you are heading towards the city, please turn left as you exit the MCG.
कुणी रपारप boundary मारल्या नाहीत. बॅटला बॉल लावला 2 रन इकडे, बॅटला बॉल लावला 2 रन तिकडे. या मोठ्या ग्राउंडवरती ते कंट्रोल पण करता येत नाही आणि ते एक निशाणी होती प्रकाश की गडबड आहे. आणि पॅट कमिन्स, मित्रांनो मैत्रिणींनो, हा चाल ढकल बॅट्समन नाहीये. सरळ बॅटनी तो बॅटिंग करतो, लागलं तर लागलं अशातला बॅट्समन नाहीये. आणि त्यातनंही माझा मित्र जो आहे Steve Smith, आई
To catch a taxi or rideshare service, please head
तुझा
शपथ यार,
towards Wellington Parade.
लाडका पुणेरी मित्र.
अरे काय सांगायचं, कारण काय बॅटिंग केली यार त्यांनी.
हां, सी, मला काय म्हणायचं आहे की मोठे प्लेयर जे असतात, आणि स्टीव्ह स्मिथ त्यात आहे, याच्यात काही शंका नाही, कुठलाही कसाही परफॉर्मन्स असू दे, काहीही परवा झालेला असू दे, प्रत्येक इनिंगमध्ये माझी विकेट तुम्ही कमवा हे जे बोलतात ते मनातल्या मनात बॉलर्सना मोठा की मी माझ्या चुकीने आउट होणार नाही.
प्राइस टॅग लावतात असा मोठा.
म्हणजे शेवटी स्टीव्ह स्मिथ आउट झाला ते सुद्धा frankly it was a pure freak, right? की बॅटीवरनं इनसाइड एज पॅडवर तिथून लुडकत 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 जाऊन हळूच स्टंपला लागला आणि ती बेल पडली.
हो हो,
हे नशीब आहे. त्यामुळे नशीब हा भाग वेगळा ठेवू, पण बॅटिंगमध्ये स्ट्रगल करून फॉर्ममध्ये येणं आणि आपलं स्किल हे रन्समध्ये ट्रान्सफॉर्म करणं हे बॅट्समनचं काम असतं आणि ते स्टीव्ह स्मिथनी करून दाखवलं. अरे, एक रन दिसत नव्हती त्याच्या बॅटिंगमधनं आणि गेल्या 2 आठवड्यामध्ये 3 इनिंगमध्ये 2 100.
मग कमाल आहे, खरोखर कमाल आहे.
अमेझिंग, अमेझिंग
आणि प्रकाश, महत्वाची गोष्ट, तू आणि मी दोघांनी त्याची प्रेस कॉन्फरन्सही अटेंड केली आणि त्याला छोटासा मी प्रश्न विचारला की बाबा रे, हे असं विकेट आहे, ही अशी बॉलिंग अटॅक आहे की जिथं तुम्ही बीट होणार आहात, एखादी कत्ती लागणार, एखाद्या वेळेला बॅट मिस होणार, LBWचं अपील होणार, तो बॉल किंवा तुम्ही मारलेला अप्रतिम फटका दोन्ही मागं सोडायला लागतं आणि पुढं जायला लागतं. हे कसं करतोस तू? हे त्याला विचारल्यानंतर स्टीव्ह स्मिथनी काय उत्तर दिलंय हे तुम्ही पटकन बघा. While batting, when wicket is like this, quality of bowling is like this, how easy is it to leave each and every ball behind and concentrate on the next ball? Because sometimes you will get beaten, sometimes you will score a boundary.
Yeah, I mean, I think that's just batting. Regardless of what happens the ball before, you got to let it go. Take in the information of what's going on, and then let it go and focus on the next ball. I think that's particularly important on the wickets we've been playing on this summer. This one's probably offering a little bit less perhaps than some of the others. That's probably more the ball getting a little bit softer, quicker than the other wickets. But yeah, there's certainly still something on offer as we saw the last hour there. But yeah, it's important to just let go of what's gone the ball before and focus on the next one.
Prakash, हे बघितल्यानंतर कळतं की मोठ्या बॅट्समनची हीच निशाणी आहे.
आहे ना. आणि पण मोठ्या बॅट्समनचीच का, मी म्हणेन की आयुष्यात रेअर व्ह्यू मिरर फक्त शिकण्यासाठी बघायचा असतो.
आणि कार चालवताना. <laughs>
हो, आणि फक्त त्यातनं काय शिकायचं आहे यासाठी बघायचा असतो.
बरोबर बरोबर.
वेअर जर तुम्ही त्याच्यावरती फोकस झालात की अरे मी परवा असं केलं तेव्हा हे घडलं, मी काल हे केलं असं घडलं, तर तुमचं फ्युचर हे पास्ट डिक्टेट करतं. पण तुम्ही जर पास्ट फक्त शिकण्यासाठी वापरला तर फ्युचर तुम्ही लिहू शकता.
क्या बात है, क्या बात है. कारण हे फार महत्त्वाचा पॉईंट प्रकाशने मांडलेला आहे. आणि ती जी 100 रनची पार्टनरशिप झाली, केरीची अगोदर झालेली पार्टनरशिप, यांनी केलेली 100 रनची पार्टनरशिप, हे जे शेपूट वळवळतं ना ते म्हणजे असा झटका देऊन जातं. कारण नंतर ऑल आउट करस्तोपर्यंत स्टीव्ह स्मिथच्या 140 रन झालेल्या होत्या, त्यांचा टप्पा हा 475चा झालेला होता आणि तिथंच खरं तर पहिला धक्का लागलेला होता. मग परत एकदा आशा मनात येते की बाबा रे, आपली सुरुवात त्यांच्यासारखी चांगली व्हायची, परंतु ती झाली नाही. कारण रोहित शर्मा सलामीला आला, पण जेव्हा तुमचं मन हे द्विधा मनस्थितीत असतं, मारू की नको, खेळू की नको, मला अगोदर जमलेलं नाहीये, हाच रोहित शर्मा मारतो तेव्हा पूल काय सुंदर दिसतं, पण आज त्याचा पूल चुकला आणि त्यामुळे टीम पूल झालेली आहे, टीम खाली खेचली गेलेली आहे. कारण सुरुवात जी चांगली मिळायला हवी होती ती मिळालेली नाही. आणि नंतरचं KL Rahul जो चांगली बॅटिंग करत होता, काय बॉल पडला, या दोन गोष्टी तू कशा सांगशील?
माझ्या मते सुनंदन, आपण हे खूप बोललोय, आधी पण बोललोय की रोहित शर्मा 2024चा वेस्ट इंडिजचा T20 world cup जिंकल्यानंतरचा किंवा त्यावेळचा रोहित शर्मा आणि आजचा रोहित शर्मा हे दोन काही खेळणारा दोन वेगळे व्यक्ती वाटतात.
टेस्ट क्रिकेट खेळणारा, राम और श्याम.
अगदी अगदी, म्हणजे त्याला म्हणतात ना रिव्हर्स फोटोकॉपी, तसं झालेलं आहे की.
हा हा हा
आणि काय आहे ते त्याच्या मनात आणि काय त्याचे फॅक्टर्स आहे ते त्यालाच माहीत असतील, परंतु हे स्पष्ट दिसतंय की कुठेतरी काहीतरी मोठं बिनसलंय, की डिसायसिव्हनेस म्हणजे पुढे खेळू का मागे, सोडू का खेळू, मारू का नको मारू, इकडे मारू का तिकडे मारू, हे सगळं त्या एका स्ट्रोकमध्ये दिसून आलं.
बरोबर.
आणि मोठा प्लेअर जेव्हा असा स्ट्रगल करतो ना तेव्हा क्रिटिसिझम वगैरे होत राहील, ते होणार, आपल्या इथे होतोच, परंतु वाईट वाटतं. कारण ज्या आठवणी तुम्हाला शेवटच्या ठेवायच्या असतात ना त्या as a fan, हा, not as a broadcaster or anything, तुम्हाला त्या हायच्या आठवणी ठेवायच्या असतात. आणि कुठेतरी जेव्हा असं घडायला लागतं तेव्हा मग वाईट वाटतं मनाला, as far as Rohit is concerned.
आहे. आणि KL राहुलचं फॅन्टास्टिक बॉल पडला,
आता KL राहुलला पडलेला बॉल आणि बुमरानी हेडला टाकलेला बॉल, हे माझ्या मते हे दोन, अगदी हे दोन बॉल या मॅचचे ग्रेटेस्ट बॉल्स होते.
राईट हँडर लेफ्ट हँडर एवढा.
म्हणजे ऑस्ट्रेलियन मीडियामध्ये आमचे जे लोक आहेत ते बोलत आहेत की was it Pat Cummins' best delivery of his career so far, इतकं बोलत आहेत.
ब्युटिफुल ब्युटिफुल,
आणि KL Rahul इतका सुंदर खेळत होता आणि तो एकच बॅट्समन, म्हणजे with due respect to everybody, या पूर्ण सिरीजमध्ये तो एकच बॅट्समन असा वाटला आहे की जो बॅटिंग करतोय, टेस्ट क्रिकेट बॅटिंग करतोय.
खरंच सुंदर. हो हो हो, अश्युअर्ड. हां,
ऑफकोर्स मी हेही म्हणेन ना की शुभमन गिल पण तसाच वाटतो, फक्त त्या आऊट व्हायच्या आधीपर्यंत तसा वाटतो.
बरं,
पण KL राहुलने जे ॲप्लिकेशन दाखवलं कुठेतरी चुकलं असं माझं मत आहे की म्हणजे आता त्याला क्रिटिसाइज करणारे म्हणतील त्यांनी कॅप्टन्सीचं कार्ड वापरलं, परंतु मला असं वाटतं की when it is not broken why change.
हो, बरोबर.
ओपनिंग पार्टनरशिप का चेंज करायची? कारण तुम्ही त्यांना पहिल्या 2 ओव्हरमध्ये एक असा मस्त मऊ घास दिला तो.
बरोबर,
आणि ते ऑस्ट्रेलियन लोकांचं एक असतं, त्यांना एवढी जागा मिळाली ना की ती एवढी करायला भोसकांड त्यांना 2 मिनिटं लागतात. मग त्यासाठी मीडिया असो, बोलणं असो किंवा क्रिकेट असो.
अगदी खरं बोलला हा. आणि त्याच्यानंतर एक अनोखं दृश्य मैदानात आम्हाला बघायला मिळालं. त्याचं कारण विराट कोहली बॅटिंगला येत होता, ऑसी प्रेक्षक होते ते त्याची हुरियो उडवत होते, थोडंसं उगाचच त्याला चिडवायला, त्रास द्यायला बू करत होते. आणि भारतीय प्रेक्षक मात्र त्याला फुल सपोर्ट करत होते, विराट विराट नावानी त्याला ओरडून सपोर्ट करत होते. ते दृश्य मजेदार होतं. एव्हाना यशस्वी जयस्वाल सुरेख बॅटिंग करायला लागलेला होता, फास्ट बॉलरला तो नीट खेळत होता आणि त्याचबरोबर बॉल बरोबर सोडत होता. आणि जे खराब बॉल होते, जे त्याच्या लाईन अँड लेंथमध्ये बरोबर टप्प्यात आलेले होते, त्याला त्यांनी कडक शॉट्स मारले आणि त्याच्यावरती बाउंड्रीज वसूल केल्या. विराटनी स्थिरावायला योग्य वेळ घेतला. आणि त्याच्याबरोबर मला जो आज बदल वाटला प्रकाश, पहिल्यांदा तो बॅकफूट खेळताना जरा क्रीजमध्ये आत जात होता आणि हे त्याच्या तंत्रातला बदल त्याला कॉन्फिडन्स देऊन गेले, कारण तो ऑफस्टंपच्या बाहेरचे बॉलही म्हणून बरोबर सोडायला लागला होता.
तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे सुनंदन, पण मला जेव्हा विराट स्टंपमधला बॉल मिडविकेटच्या एरियामध्ये अलॉंग the ground सुंदर टाईम करतो तेव्हा you can say की विराट is looking good.
लक्षण, हा बरोबर.
आणि तो जेव्हा त्यांनी स्ट्रोक खेळला तेव्हा मी थोडासा श्वास शांतपणे घेतला की बाबा आज काहीतरी मोठं होणार. आणि आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं, स्टीव्ह स्मिथ म्हणला की आम्हाला वाटलं की आता आज ह्या इनिंगमध्ये लागणार आमची, कारण मोठा प्लेअर मोठ्या प्लेअरला जज करू शकतो चांगल्या पद्धतीने.
हो हो हो, <laughs> अगदी अगदी.
आणि अनफॉर्च्युनेटली तू जे बोलणार आहेस पुढे त्याची मी सुरुवात करून देतो की त्या रनआउटच्या आधीपर्यंत असं वाटत होतं की आज 2 विकेट डाऊनवर भारत जाईल, काय 150, 175, 200 जे होईल ते होईल, पण 2 विकेट आणि मग उद्याला खरी लढाई होईल. आणि काय हा क्रिकेटचा चमत्कार खेळ आहे.
काय आहे, काय आहे खरं, कधी कधी हा क्रिकेट डोळ्यातनं पाणी काढतो, मनस्ताप देतो, कारण एका तासामध्ये केवढं चित्र पालटलं. पहिल्या तासामध्ये पालटलेलं चित्र आम्ही या पॉडकास्टच्या सुरुवातीला तुम्हाला बोललो आणि आता शेवटच्या तासाबद्दल आम्ही बोलतोय. हा म्हणतो तसा मस्त सेट झालेले, शतकी भागीदारी झालेली, यशस्वी जयस्वाल अप्रतिम बॅटिंग करून शतकाकडे सुसाट चाललेला आणि त्यावेळेला ती जी रन पळण्याची गोष्ट घडली, चूक विराटची होती की त्यांनी त्याच्या कॉलला होकार द्यायला पाहिला होता आणि त्याच्यावर विश्वास ठेवून पळायला पाहिजे होतं. आणि असंही काही जणांचं मत आहे की चूक यशस्वी जयस्वालची होती की एवढी चोरटी एकेरी धाव पळायची टेस्ट क्रिकेटमध्ये गरज होती का? याच्याबद्दल आम्हाला काय वाटतं आम्ही बोलू, तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पण एक गोष्ट नक्की आहे प्रकाश, चूक ह्याची होती का चूक त्याची होती याच्यापेक्षा तो जो धक्का लागला तो धक्का हा जीव घेणा होता.
असं मला तरी वाटतं.
आता जीवघेणा ठरणार आहे का नाही हे उद्या कळेल, परंतु ह्यात काही शंका नाही की we surrendered the advantage. कारण त्या परिस्थितीमध्ये जर आज ऑस्ट्रेलियन टीम 2 विकेटवर घरी गेली असती तर खूप वेगळी कॉन्व्हर्सेशन झाली असती त्यांच्या टीममध्ये.
एक्झॅक्ट.
आज खूप वेगळी कॉन्व्हर्सेशन्स होतील आणि त्याच्याबरोबर उलटं इंडियन टीममध्ये होईल, कितीही नाही म्हणू देत.
हो,
पण पुन्हा माझा प्रश्न आहे नंदू, हे सोडून देऊ आपण कोणाची चूक होती, परंतु तुला आठवत असेल भांडारकर सर नेहमी सांगायचे, ट्रस्ट your partner. जर तुमच्या पार्टनरवर तुम्हाला विश्वास नसेल तर काहीतरी अपघात घडणार. आणि म्हणून ठरलेलं इडियम्स आहेत क्रिकेटमध्ये की विकेटच्या समोरच्या रन ह्या स्ट्रायकरचा कॉल, विकेटच्या मागच्या रन हे नॉन स्ट्रायकरचा कॉल.
पटकन तुम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवतो, अत्यंत पटकन. 4 पावलं मागे जा, जा अजून मागे. विराट कोहली जेव्हा नॉन स्ट्राईक एंडला उभा होता त्यावेळेला तो बॅट असे हातात धरून उभा असतात आणि समोरनं हा जो असतो यशस्वी जयस्वाल तो कॉल देतो, तेव्हा त्यांनी फिरून वळून या फिल्डरकडे बघणं हे प्रकाश हे असं हा
म्हणजे मी यशस्वी आहे, मी इथं येईपर्यंत त्यांनी माझ्याकडे बघितलेलंच नाही आहे.
गरज नाहीये, गरज नाही. म्हणून म्हणलं की हा जीवघेणा त्रास होता आणि त्याच्यानंतर विराट कोहली सुद्धा आउट झाला आणि स्टीव्ह स्मिथनी त्याचं छान वर्णन केलं.
कुठेतरी फरक पडतो, मानसिकरित्या फरक पडतो. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ॲडलेडला अजिंक्य रहाणे आणि विराट कोहली बरोबर उलटं घडलं होतं, बरोबर उलटं घडलं होतं.
परिणाम होतो त्याचा. अरे बापरे, अरे बापरे.
आणि तिथे ती मॅच फिरली की काय देवाला माहिती, शक्य आहे. These are the ifs and buts of cricket, right?
हा.
ह्याला कधी उत्तर नसतं. परंतु मला तुला अजून एक विचित्र, एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे. 9.5 जवळपास ओव्हर उरलेल्या होत्या, म्हणजे जवळजवळ 30-32 मिनिटं राहिली असतील.
हो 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 हो.
आकाशदीपला पाठवतात
नाही, मला नाही कळलं, मी जातो. मला नाही कळलं प्रकाश हे.
का अर्थ आहे का?
अरे काय अर्थ आहे? कारण तुमच्याकडे जर का 4 तुमचे रेग्युलर, तुम्ही ज्यांना ट्रस्ट ठेवून टीममध्ये घेतलंय की ते बॅटिंग करतील म्हणून, त्यांना बरं एखाद दोन उरली तर ठीक आहे, तुम्ही चान्स घ्या, काहीच
समजू शकतो, चान्स घ्या पाहू. पण मला एक सांगा, सुनील गावस्करांसारखा इतका मोठा प्लेअर हा नेहमी त्यांनी मेंटेन केलंय की जर तुम्ही <laughs> बॅट्समन आहात तर 1 बॉल असो, 10 बॉल असोत, नाही तर 50 बॉल असोत, तुमचं काम आहे
ते दडपण घेता यायलाच पाहिजे. स्टीव्ह वॉ, ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन, जो नेहमी म्हणायचा की मला नाईट वॉचमन ही कॉन्सेप्टच पडत नाही, कॉन्सेप्टच पडत नाही.
नेहमी यायचा. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे ते
आणि काय होतं, ह्यातनं ऑपोजिशनला तुमची विकनेस दिसते. आणि शेवटी काय घडलं, पंत आणि जडेजाच खेळले ना.
खेळले की खेळले आणि खेळायला लागलं, खेळायला लागलं.
तर पंत आणि जडेजा जर आले असते तर आकाशदीप आउट झाला नसता. मी असं नाही म्हणत आकाशदीप जाऊन 100 रन केले असते, परंतु तुम्ही त्या मुलाला का सॅक्रिफायझ लॅम्ब बनवला, त्याला का बळीचा बकरा बनवला?
पण प्रकाश, त्या शेवटच्या ज्या 3-4 ओव्हर झाल्या त्याच्याऐवजी त्याची सगळी मिळून एक ओव्हर करायला आपला मित्रच बॅटिंगला पाहिजे होता.
आम्ही खूप वेगळा रेफरन्स देतोय आमच्या कॉलेजच्या जमान्यातला, पण राहू दे, ते राहू दे. त्यामुळे आजच्या दिवसाचा खेळ हा पहिल्या आणि शेवटच्या तासानं संपूर्णपणे बिघडवून टाकलेला आहे. घडल्याच्या ऐवजी बिघडलेलं झालेलं आहे, कारण अजूनही भरपूर रन्स या फॉलो ऑन करायला हव्या आहेत. आता गोष्ट काय उरणार आहे तर ज्यांना 4 प्लेयर्सना, पंत, आत्ता खेळत असलेला जडेजा, नंतर येणारा नितीश कुमार रेड्डी आणि त्याच्याबरोबर वॉशिंग्टन सुंदर, या 4 लोकांवरती ऑलराऊंडर म्हणून भरोसा ठेवला आहे, ते बॅटिंग करतील म्हणून भरोसा ठेवला आहे.
आणि वॉशिंग्टन
जशी त्यांची शेपूट वळवळली तशी आपली शेपूट म्हणणार नाही, आपल्या या ऑलराऊंडर्सनी करामत करून दाखवण्याची गरज आहे. अशक्य आहे का? अजिबात नाही. अवघड आहे का? नक्कीच अवघड आहे.
100%.
हां, कारण हे विकेट, त्यांच्या बॉलिंगचा क्लास, या सगळ्या दृष्टीने ही गोष्ट सोपी नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा जो खरं तर या ह्याच्या पॉडकास्टमध्ये बोलायला पाहिजे की नाही, पण आपण दोघेही माध्यमातले माणसं आहोत म्हणून मी बोलतो. विराट कोहलीचं कालचं प्रकरण झालं, त्यांनी सॅम कॉन्स्टासला धक्का दिला आणि त्याच्यानंतर सामना अधिकारी जे येतोय अँडी पायक्रॉफ्ट, ज्यांना 100 टेस्टचा अनुभव आहे, त्यांनी त्याची सुनावणी करून त्याला 20% मॅच फी आणि 1 डिमेरिट पॉईंटची शिक्षा दिली.
हो,
माझ्या मते चूक केली, मान्य केली, शिक्षा झाली, पडदा पडायला पाहिजे. ऑसी माध्यमांनी तो पडदा टाकलेला नाहीये.
नाही पडत, नाही पड आणि होणार पण नाही कधी. हे पुढची टूर जेव्हा होईल तेव्हा सुद्धा बोललं जाईल.
बोललं जाईल.
कारण ह्या लोकांना मी नेहमी म्हणतो, ऑस्ट्रेलियाचा मीडिया जास्त, इंग्लंडचा मीडिया थोडासा कमी, परंतु हे दोन देशाचा मीडिया जो आहे हा टीमचा 12th man आहे ऑलवेज.
हो हो हो.
हे त्यांच्या बाजूनी जे लिहितात, जसं लिहितात, आणि मग नको हवं तेवढं एक दोन ओळीचं क्रिटिसिझम त्यांचंही होत करतात, परंतु ऑपोजिशनला, दुसऱ्या टीमला कसं खच्च करायचं ह्याच्यामध्ये मीडियाचा फार मोठा हात असतो. आज हे स्पष्ट आहे, ज्यांनी कोणी रूल वाचला असेल, ज्यांनी कोणी ICCचे रेग्युलेशन्स वाचले असतील, त्याच्यामध्ये असं असतं की एक मॅक्सिमम परमिशेबल पनिशमेंट तुम्ही देऊ शकता बॅकग्राऊंडच्या आधारावर. ती
बॅकग्राऊंडच्या आधारावर अंडरलाईन, ते कारण सांग काय आहे ते.
त्या त्या हां, ते कारण फार सोपं आहे की कुठल्या प्लेयरचा त्याच्या आधीचे घडलेले इन्सिडेंट्स, त्याला मिळालेले डिमेरिट पॉईंट्स किंवा असे किती गोष्टी घडल्यात ह्याचा सगळ्याचा आढावा घेऊन तो जो मॅच रेफरी असतो तो डिसिजन घेतो. अँडी पायक्रॉफ्टला जरी मनातनं वाटत असलं की अरे नाही, मी ह्याला बॅन करून टाकतो, ICCच्या रूल्समध्ये ती मुभाच नाही आहे. आणि हे माहीत, आणि हे तेही सांगतो, पण हे माहीत असताना 20-20, 25-25 वर्ष जर्नलिझम मध्ये असलेले ऑस्ट्रेलियाचे मोठे मोठे पत्रकार ह्यांना, आणि ज्या लोकांनी जमिनीवरती बॉल पडलेला असताना असा धरलेला आहे, ही जमीन आणि हा बॉल, हे लोक कॅच दाखवून विकेट घेतात.
मग रबाडाला का केलं होतं सांग?
2008 आठवा अनिल कुंबळेची टीम, ते लोक संत असल्यासारखं ज्ञान देत आहेत. ही जी एक गोष्ट आहे या देशात, ह्या देशातल्या बाकी सुंदर गोष्टी आणि सुंदर वातावरणाचा एक फार मोठं गालबोट लावतात हे लोक, पण त्यांना फरक पडत नाही. आणि रबाडाचा प्रश्न, लोक विचारतात रबाडाला अशाच ऑफेन्ससाठी बॅन केला गेला.
नाही
त्याचं कारण असं होतं की त्याच्या आधी 3 इन्सिडेंट्स रबाडाचे झालेले होते, त्याचे डिमेरिट पॉईंट्स जास्त झालेले होते आणि म्हणून त्यावेळच्या मॅच रेफरीनी हे उत्तर दिलं. हे तुम्हाला ऑस्ट्रेलियन मीडियामध्ये कळणार नाही, कदाचित तुम्हाला इंडियन मीडियामध्ये कोणीतरी लिहिलं असेल किंवा बोललं असेल का नाही मला माहीत नाही, पण ह्याला सगळं माहिती आहे म्हणून हा बोलतो.
नाही, कारण गरज अशी आहे प्रकाश की काल सगळेजण, काही लोक म्हणले की विराट कोहलीवरती टीका केली म्हणून लोक चिडले, काही लोक म्हणले हां तुम्ही विराट कोहलीचे मित्र, तुम्ही कशाला टीका करा. आम्ही अशा गोष्टी करत नाही. विराट कोहलीनी चूक केली, होय केली, त्याला शिक्षा मिळायला पाहिजे, मिळाली, मग तुम्ही त्याच्या पुढे हे करणं हे मान्य नाही.
100%, 100%.
लगेच BCCIची दादागिरी आहे म्हणून झालं, मग जय शहा आणि ते काय, मग ते अमित शहांचा सुपुत्र म्हणून वगैरे, या जळफळाटाला काही कारण नाही असं आमचं मत आहे.
जय शाह,
त्यामुळे तुम्हाला आजच्या खेळाच्या पहिल्या आणि शेवटच्या तासाबद्दल काय वाटलं जरूर सांगा. रनआउटनी काय फरक पडला ते जरूर सांगा. कोणाची चूक होती आमचं मत सांगितलं, तुमचं मत काय जरूर सांगा. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियन माध्यमं हा जो नाठाळपणा करतात याच्याबद्दल आम्ही भाष्य केलं, तुमचं मत काय जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उम्मीद पे दुनिया कायम आहे.
दुनिया कायम.
याच उद्देशाने तिसऱ्या दिवशी तेवढ्याच उत्साहानं छान कपडे घालून आपण येणार आहोतच.
जरूर.
Bye bye.